नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आणि त्याचा थेट परिणाम हा महाराष्ट्राच्या लोकल बॉडीज इलेक्शनवर म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांवर पडतोय. महाविकास आघाडी समोरचं आव्हान वाढलेलं आहे आणि खास करून काँग्रेस पक्षासमोरचं, ज्या काँग्रेस पक्षाचं मजबूत स्थान स्थानिक म्हणजे लोकल बॉडीज इलेक्शनमध्ये कायम राहिलेलं आहे यापूर्वी, पण मात्र गेल्या काही वर्षांमध्ये त्यांच्या समोरचं भाजपमुळेचं आव्हान सुद्धा वाढलेलं आहे. महायुतीतल्या दोन मित्र पक्षांची म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर सुद्धा या बिहारच्या निवडणुकीमुळे कमी झालेली आहे. नेमके कॅल्क्युलेशन्स काय असतील आणि या लोकल बॉडीज इलेक्शनमध्ये कुठले कुठले महत्त्वाचे फॅक्टर असतील तेही आपण या बिहार निकालाच्या निमित्तानं पाहणार आहोत, कारण हादरे तर निश्चितपणे महाराष्ट्रात बिहार निकालाचे पडलेले आहेत. नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणि विनंती करेल की NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्राम हे दोन्ही अकाउंट तुम्ही फॉलो करा. मुळात बिहार निवडणुकीमध्ये जे एनडीए गव्हर्नमेंट एनडीएला जे आमदार मिळाले, जी संख्या त्यांनी प्राप्त केली ती दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दोन आमदार आणि त्यात एकोणनव्वद आमदार हे केवळ भाजपचे होते. भाजप हा क्रमांक एकचा पक्ष बिहारमध्ये ठरल्यामुळे स्वाभाविकता देशभरामध्ये भाजपमध्ये त्याचा आनंद आपल्याला पाहायला मिळतो. उलट बिहारमध्ये ज्यावेळी इतके चांगले अंक भाजपला मिळत असताना, त्यांचे आमदार निवडून येत असताना सात विधानसभेच्या जागांवर मात्र वेगवेगळे ज्या पोटनिवडणुकी पोटनिवडणूक झाल्यात असेंब्लीसाठी, विधानसभेच्या जागांसाठी, तिथे मात्र भाजपची काही लँडस्लाईड सुनामी तिथे आलेली नव्हती किंवा प्रचंड सात पैकी सातही जागा भाजपनं जिंकलेल्या नव्हत्या. तिथे काही वेगवेगळ्या पक्षांनी आपापले गड हे कायम ठेवले किंवा ते मिळाले. मुळात महाराष्ट्रामध्ये त्याचे काय परिणाम होतील तर अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर या महानगरपालिका निवडणूक, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ही कमी होते. भलेही महायुतीतल्या या तीनही पक्षांनी काही ठिकाणी स्वबळाचा नारा दिलेला हे बरोबर आहे, पण स्वबळाचा नारा देऊन सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी जिल्हा प्रभारींची जेव्हा बैठक घेतली त्यात सांगितलं की आपापले पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं लढू शकतात, पण एकमेकांच्या विरोधामध्ये मात्र टीका करू नका. याचा अर्थ असा होतो की निवडणुका मध्ये तुम्ही वेगवेगळे जरी लढले तरी गरज पडल्यानंतर तुमच्यामध्ये इतकं चांगलं नातं आणि महायुतीचा धर्म कायम राहिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुन्हा एकदा एकत्र येता यावं, हा त्यांचा उद्देश त्यामागे हो असावा. तो उद्देश त्यांनी थेट बोलून दाखवला नाही. पण त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाची धुरा सांभाळायची. आज भाजपला भलेही या दोन मित्र पक्षांची तितकीशी गरज नाही, कारण विधानसभेमध्ये त्यांचं बहुमत आहे, सर्वात जास्त आमदार त्यांच्याकडे आहे, तरी सुद्धा अजित पवारांना सांभाळून घेण्याचा ते प्रयत्न करतात आणि एकनाथ शिंदे आणि शिवसेना त्यांना नकोशी झाल्याचं चित्र अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. उलट अजित पवार वर्सेस एकनाथ शिंदे यांचा पक्ष, हा पक्ष म्हणजे आमदारांना दिला जाणारा मतदारसंघाच्या विकासासाठीच्या निधी, यावरून त्यांची पूर्वी अडीच वर्षात कुरबुर होती आणि आता सुद्धा आहे. पण इतकं सगळं असून सुद्धा महायुतीमध्ये तणाव हा वाढलेला आहे बिहारच्या निवडणुकीनंतर, हे लक्षात घ्यायला पाहिजे. याशिवाय ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंना शह देण्याचा गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्यानं प्रयत्न मंत्री गणेश नायकांकडून होतो. व्हाईस वर्सा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा भाजप मुसंडी मारण्याचा प्रयत्न करते, कारण आता गणेश नाईकांच्या नेतृत्वामध्ये भाजप पुढे जातोय आणि एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसची इथे सत्ता होती, पण आता मागच्या निवडणुकीमध्ये पण गणेश नाईक भाजपमध्ये आल्यामुळे भाजप इथे मजबूत झाली आहे. इथे सुद्धा शिवसेनेची ताकद होती, जशी पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद होती, राष्ट्रवादी नंबर वनचा पक्ष होता, पण महानगरपालिकेमध्ये या नवी मुंबईच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मुंबई महानगरपालिका ही सर्वात जास्त श्रीमंत महापालिका आहे. केरळच्या राज्याच्या बजेट एवढं या बीएमसीचं बजेट असतं आणि दुसरी नवी मुंबई महानगरपालिका तितकीच मह महत्वाची आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं इथे आपलं वजन वाढवायला सुरुवात केली आणि म्हणून इथे एकनाथ शिंदे नाईक ही टसल सुरू आहे. ठाण्यामध्ये तर शिवसेनेचं प्राबल्य होतं, तिथे नेतृत्वच मुळात एकनाथ शिंदे यांचं मजबूत मानलं जातं, पण संजय केळकर यांच्या रूपाने, तिथल्या स्थानिक आमदारांच्या रूपानं त्यांना शह देण्याचा प्रयत्न होतो आणि त्यासाठी ठाण्याच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी तिथे ठाण्यात सुद्धा जनता दरबार सुद्धा घेण्याचा प्रयत्न केला होता. दोघांमधलं वितुष्ट हे सगळ्यांना माहिती आहे, दोघेही तसे पूर्वीचे शिवसैनिकच, म्हणजे एकनाथ शिंदे आहेतच, गणेश नाईक सुद्धा राष्ट्रवादीमध्ये जाण्यापूर्वी तिथेच होते. तरी सुद्धा भाजपनं मित्रपक्षांना काही ठिकाणी सूट देऊन नाड्या मात्र त्यांनी आपल्या हातात ठेवलेल्या आहे, आवळल्या आहे, याची पुरेपूर जाणीव सुद्धा अजित पवार आणि गणेश नाईक एकनाथ शिंदे आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा भाजपला मुसंडी मारायची आहे आणि थेट अजित पवारांना तिथं आव्हान देता येत नाही, कारण राष्ट्रवादीची ताकद गेल्या अनेक वर्षांपासून ही पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि म्हणून छुप्या पद्धतीनं, वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या आयडियाज लढून, क्लुप्त्या लढून ते भाजप अजित पवारांच्या पक्षाला पिंपरी चिंचवडमध्ये शह देण्याचा प्रयत्न करतात, कारण भाजपला पुढे जायचं आहे. आज घडीला स्थानिक निवडणुकांचं महत्त्व भाजपच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड वाढलं. ग्रामपंचायतीपासून आपण सुरुवात केली तर पूर्वी या निवडणुका आपल्याला माहिती नव्हत्या, पण सातत्यानं इलेक्शन मोडवर असणारा भाजप हा पक्ष, त्याने सरपंच पदाची निवडणूक, ग्रामीण म्हणजे ग्रामपंचायतीच्या निवडणुका या दहा वर्षामध्ये अत्यंत महत्त्वाच्या केल्या. तिथे पूर्वी पक्ष न नसायचे, आघाडी असायची, पण आज घडीला भाजप आपला पूर्ण दबदबा वाढवण्याच्या प्रयत्नात आहे आणि तो काही ठिकाणी त्यांनी वाढवला. आणि त्यामुळे असं सगळं महायुतीतल्या मित्रपक्षांचं बिहारच्या निवडणुकीनंतर टेन्शन जरी वाढलंय, जे आधीच वाढलं होतं, यासोबतच आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की महाविकास आघाडीची सुद्धा दैना उडाली आहे. ज्या काँग्रेस पक्षाला सोळा आमदार निवडून आणता आले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्याला बिहारमध्ये केवळ सहा आमदार जिंकून आणता आले. इतकी अशी ही नाकीनऊ आणणारी आणि कोंडी करणारी परिस्थिती तिला सामोरं जायचं आहे काँग्रेसला. याशिवाय उद्धव ठाकरे यांचा पक्ष आहे, शरद पवारांचा पक्ष आहे. शरद पवार म्हणाले की भाजपच्या शिवाय म्हणजे भाजप शिवाय कुठलाही पक्ष त्यांना चालेल आणि कोणाशीही युती करता येईल. मुळात स्थानिक आघाडींचा वर्चस्व या महाराष्ट्रामध्ये स्थानिक निवडणुकीमध्ये जिल्हा स्तरावर ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समितीमध्ये कायम राहिलेला आहे. तो मोडून काढण्याचा भाजपनं गेल्या काही वर्षात जरी प्रयत्न केला असेल तरी काही आघाड्या या मुळातच काही पक्षांची संधान साधून असतात आणि ते पक्ष सुद्धा त्यांना बळ देत असतात. पण असं सगळं असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांना बिहार, युपी मधला जो स्थलांतरित वर्ग आहे जो मुंबईमध्ये राहतो तो महानगरपालिकेमध्ये त्यांना दुखवता येणार नाही. त्यावर काँग्रेसची पकड होती, आता त्यावर पकड ही भाजपची आहे. आणि बिहारच्या निवडणुकीनंतर हा स्थलांतरित वर्ग, बिहारी, युपी, परप्रांतीय हा सुद्धा भाजपच्या बाजूने आधीच झुकलेला होता. बिहारच्या निवडणुकीनंतर तो आणखी त्यांच्या जवळ येईल, ती मजबूत वोट बँक होईल आणि त्याला तडे देण्याचा प्रयत्न हा भाजपनं आधीच केलाय, कारण ती काँग्रेसची वोट बँक होती. म्हणून उद्धव ठाकरे परप्रांतीय या मनसे राज ठाकरे जेव्हा हा मुद्दा पुढे आणायचा तेव्हा त्याला शह देण्याचा, त्याला खोडून काढण्याचा प्रयत्न आणि परप्रांतीयांना ताकद देण्याचा प्रयत्न राहुल गांधी करायचे. आपण दोन हजार आठ साली राज ठाकरे यांच्या पक्षानं जेव्हा टॅक्सी चालकांना मारहाण केली तेव्हा आपण पाहिलेलं आहे. पण नव्या राजकारणात आणि नव्या समीकरणामध्ये उद्धव ठाकरे आणि यांना हा परप्रांतीयांचा मुद्दा ते उकरून काढणार नाही, म्हणजे ते त्यांच्या अंगलट येऊ शकतं. राहिला काँग्रेसचा प्रश्न, तर काँग्रेस इथे मुस्लिमांना जवळ घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर सुद्धा हिंदी काऊ बेल्टसाठी किंवा हिंदी भाषिक जे महाराष्ट्रामध्ये राहतात, मुंबईमध्ये राहतात, त्यांच्याबाबत काँग्रेसची भूमिका ही अत्यंत सहानुभूतीची आधीच राहिली आहे, कारण तो मूळ त्यांचा मूळ त्यांची वोट बँक आहे ती मिळवण्याचा ते प्रयत्न करतात आणि अजूनही सुरू आहे. म्हणून त्यांना मनसेला, राज ठाकरेला थेटपणे जवळ घेण्याचं ते टाळतात आणि सध्याच्या मोर्चामध्ये हर्षवर्धन सपकाळ सुद्धा मुळातच बिहारच्या निवडणुकीमुळे इथे गैरहजर राहिले होते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. राज ठाकरेंच्या बाजूला दुसरे काँग्रेसचे नेते होते. याशिवाय आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की बिहारमध्ये पाच आमदार एम I am या पक्षाने जिंकून आणलेले आहे, त्याचा आनंद गगनात मावेनासा झालाय. त्या एम I एमनं पन्नास पेक्षा जास्त उमेदवार मुंबईमध्ये उभे करण्याचे ठरवलेले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्याने फारुखजींनी हे सांगितलं सुद्धा आहे. त्यामुळे एम I एमचे कडवं आव्हान मुस्लिम मतांना आपल्यासोबत घेण्याचा हा प्रयत्न त्यांचा राहील. याशिवाय आपले पन्नास पेक्षा जास्त उमेदवार उभे करून काँग्रेसलाच, काँग्रेसचे जे काही मतं असतील, काँग्रेसचे जे काही नगरसेवक असतील ते पाडण्याचं काम एम I am करेल. अर्थात काही नगरसेवक त्यांचे जिंकून येऊ शकतात. पण आज घडीला समाजवादी पक्ष हा मुस्लिमांचा पैरोकार होता, मुस्लिमांसोबत तो काय मुंबईमध्ये अबू आझमी यांच्या नेतृत्वाखाली उभा राहायचा, त्यांनाही सहा सात नगरसेवक जिंकून आणता यायचे. पण आज घडीला एम I एमचं सुद्धा आपलं एक वेगळं स्थान मुंबई महानगरपालिकेमध्ये मागच्या तुलनेमध्ये आता वाढलेलं आहे आणि मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा ते आपल्याला पाहायला मिळालं. असे काही महत्त्वाचे मुद्दे आहे ज्यातनं आपल्याला सांगता येईल की बिहारच्या राजकारणामध्ये भूकंप झाला, पण त्याचे हादरे मात्र महाराष्ट्रामध्ये बसलेले आहेत आणि यावेळेला विरोधी पक्षांसाठी आणि काँग्रेससाठी करो या मरोची स्थिती निर्माण झाली आहे. त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खालपासून तर महानगरपालिकेपर्यंत त्यांना जास्तीत जास्त आपले उमेदवार जिंकून आणावे लागेल, तेव्हाच पक्षाचं भवितव्य इथे महाराष्ट्रामध्ये कायम राहील. आणि जी मरगळ काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये बिहारच्या निवडणुकीमध्ये मुळे आली ती सुद्धा झटकून काढण्याचा एक मोका त्यांना मिळू शकेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं NavaRashtra डिजिटल हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते पुन्हा एकदा मी विनंती करेल की ते हे आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.